नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र लक्ष्मण शिंदे, लक्ष्मण शिंदे शेतकरी दूत या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, विज्ञान संत अंकुश पाटील यांचे तंत्रज्ञान वापरून आपण अनेक व्हिडिओ बनवलेत आणि त्याचा शेतकऱ्यांनी भरपूर लाभ घेतलेला आहे. तरी बऱ्याच शेतकऱ्यांचा मला कमेंट्स आल्या, फोन आला की शिंदे साहेब तुम्ही आपल्याला बारा एकसष्टचा व्हिडिओ पाठवून द्या. त्यानंतर मग आपण आता विज्ञान संत अंकुश पाटील यांचं तंत्रज्ञान वापरून आज आपण बारा एकसष्ट कसं बनवायचं याचा व्हिडिओ काढत आहोत. तरी आता आपण बारा एकसष्ट बनवणार आहोत. तरी आता बारा एकसष्ट कसं बनवायचं त्याचं मी पहिल्यांदा तुम्हाला दहा लिटरचं प्रमाण सांगणार आहे. दहा लिटर हे आपल्याला बारा एकसष्ट कसं बनवायचं हे तुम्हाला मी त्याची सविस्तर माहिती देणार आहे. तरी दहा लिटर आपल्याला बारा एकसष्ट बनवण्यासाठी आपल्याला एक बकेट घ्यायची आहे. एका बकेटमध्ये आठ लिटर पाणी घ्यायचं आहे. आता आपण आठ लिटर हे पाणी यामध्ये घेणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि हे आठ. आता आपण आठ लिटर पाणी घेतलेलं आहे आणि आठ लिटर पाण्यासाठी आपल्याला फॉस्फरिक हे फॉस्फरिक ॲसिड हे फूड ग्रेडचंच असलं पाहिजे. आपल्याला तीन किलो फॉस्फरिक ॲसिड घ्यायचं आहे. हे फूड ग्रेडचंच पाहिजे. काही शेतकऱ्यांचे बरेच कमेंट येतात, फोन येतात की साहेब सल्फ्युरिक चालेल का? अजिबात चालणार नाही, ह्याची काळजी घ्यायची आहे. आपल्याला हे फूड ग्रेडचंच फॉस्फरिक ॲसिड घ्यायचं आहे. आता आपण फॉस्फरिक ॲसिड किती घेतलं आहे? तीन किलो. आणि युरिया हा दोन किलो घ्यायचा आहे. मित्रांनो, सगळे टिकट ध्यानात ठेवा, लिहून घ्या, व्यवस्थित समजून घ्या. कारण कसं आहे, काही गोष्टी जर चुकीच्या झाल्या तर प्रयोग चुकीचा होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, एवढंच सांगायचं आहे की विज्ञान संत अंकुश पाटील सर एवढं शेतकऱ्यांसाठी तंत्रज्ञान खुलं केलंय तरी त्याचा शेतकऱ्यांनी पूर्ण लाभ घ्यावा, फायदा घ्यावा आणि आपली शेती सुधरवावी. कारण कसं आहे, आज जर बघायला गेलं आजच्या काळामध्ये शेतकरी हा आपला भरकटला आहे, शेतकऱ्याला कोणीही लुटायला लागलेला आहे. आणि जर समजा आपण आता माझं वय समजा पस्तीस आहे, तर पस्तीस वयापासून ते आपले साठ पासष्ट वयापर्यंत जर आपण पैशाची बचत केली तर आपल्याला पैसा भरपूर साठू शकतो. कारण आजपर्यंत तर आपलं आयुष्य खर्चात गेलं, इथून पुढं तरी आपण पैशाची बचत करू, शेतीवरला खर्च कमी करू. ह्यासाठी विज्ञान संत अंकुश पाटील सर यांचं तंत्रज्ञान वापरून आपण शेती करावी. कारण त्यांचं तंत्र तंत्रज्ञान का वापरायचं आहे, तर त्यांचं तंत्रज्ञान वापरून आपल्या शेतीवरील खर्च हा ऐंशी टक्के गॅरंटेड कमी होतो. हा मी सांगतोय, कारण मी स्वतः प्रयोग केलेले आहेत. माझी केळी पाठीमागं दिसते तुम्हाला, माझ्या केळीवरती मी आज दीड महिना झालं याचे प्रयोग करतोय आणि मी समाधानी आहे. ह्यासाठी मी शेतकऱ्यांना बऱ्याच शेतकऱ्यांचे किंवा आता मी मागच्या आठ दिवसाखाली मला कृषी विज्ञान केंद्राने बोलवलं होतं. मी तिथल्या शास्त्रज्ञांना विज्ञान संत अंकुश पाटील यांचे तंत्रज्ञान वापरून कमीत कमी सात निविष्ठा बनवून दिलेल्या आहेत. आपल्या निविष्ठा दहा पंधरा आहेत, परंतु काही वस्तू आपल्याकडे नसल्या अभावाने आपण त्या सात बनवून दिल्या आणि त्यांनी ते मान्य केलं आहे. आता त्यांचा रिपोर्ट येईल आपल्याला, आपण तो रिपोर्टही टाकणार आहे. परंतु शेतकऱ्यांनी एवढं ध्यानात घ्यायचं की आपली शेती कसा कमी खर्च येईल. जर समजा आपल्या शेतीवरील खर्च हा ऐंशी टक्के कमी जर झाला तर समजा आपल्याला मार्केट रेट काय पण असू द्या, मार्केट रेट वाटला वाढला पाहिजे हे आपलं पण मत आहे किंवा आपली अपेक्षा आहे. परंतु जरी समजा कमीत कमी किती जरी शेतकऱ्याला कोणीही लाताळतं कोणीही लाताळतं मार्केटमध्ये, परंतु जर मार्केट रेट आपला कमी भेटला आणि आपण उत्पन्न खर्च जर कमी केला खतावरला आणि औषधावरला जर हा खर्च कमी केला तर शंभर टक्के सांगतो मी, शेतकरी हा आपला टेन्शनमुक्त शंभर टक्के होऊ शकतो. कारण विज्ञान संत अंकुश पाटील सरांनी एवढं भारी तंत्रज्ञान आणलेलं आहे. शेतीवरील खर्च हा ऐंशी टक्के कमी करण्यासाठी शेतकऱ्यांनी पाटील सर यांचं तंत्रज्ञान वापरायचं आहे आणि आपलं उत्पन्न वाढवायचं आहे. तरी आता आपण बारा एकसष्ट बनवणार आहोत. बारा एकसष्टसाठी आपण काय घेतलंय, आठ लिटर ॲरोचं पाणी, तीन लिटर फॉस्फरिक ॲसिड आणि दोन किलो युरिया घेतलेला आहे. हा युरिया आहे बघा, दोन किलो युरिया घेतलेला आहे आणि आपण शंभर ग्रॅम काय घेतलेला आहे, मोरचूद घेतलेला आहे, कॉपर सल्फेट. तर चला आता आपण बनवूयात. आता आपण दोन किलो युरिया टाकून घेऊयात.
हलवून घ्यायचं आहे पूर्ण. शेतकरी मित्रांनो, आपण एवढं शेतामध्ये कष्ट करतो, कबाड कष्ट करतो, परंतु आपण एवढं कष्ट करून आपलं पीक एवढं भारी आणतो आणि आपल्याला मार्केटमध्ये मारलं जातं, रेट कमी भेटतात. तर आपण शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त तरुण पिढीनं एवढा विचार करायचा आहे की आपल्या शेतीवरील खर्च हा कमी झाला पाहिजे. आपला युरिया विरघळून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये फॉस्फरिक टाकणार आहोत. फॉस्फरिक ॲसिड हे फूड ग्रेडचंच वापरायचं आहे मित्रांनो. हे पहा मित्रांनो, फॉस्फरिक ॲसिड आपण पूर्ण टाकून घेत आहोत. तीन किलो फॉस्फरिक ॲसिड हे आपल्याला ज्यावेळेस बारा एकसष्ट बनवायचं आहे आठ लिटर पाण्यासाठी टाकलं आहे, परंतु आपलं दहा लिटर बारा एकसष्ट तयार होत आहे. शेतकरी बांधवांना एवढंच सांगावं असं वाटतं, ज्यावेळेस आपण उत्पन्न खर्च कमी करतो आणि जरी समजा मार्केट रेट कमी झाले तरी सध्या आपण फायद्यात राहू शकतो. विज्ञान संत अंकुश पाटील यांचे तंत्रज्ञान वापरून आपण आपली शेती घडवू शकतो. आणि नंतर ना आपल्याला हे शंभर ग्राम कॉपर सल्फेट म्हणजे मोरचूद टाकायचं आहे. मोरचूद हे आपलं फंगिसाईडचं काम करतं. आणि ज्या शेतकऱ्यांना आणखीन आता काही शेतकरी म्हणतात पाटील सर फोन उचलत नाही, टेन्शन घेऊ नका. हा लक्ष्मण शिंदे आपल्यासाठी चोवीस तास तत्पर आहे. आपल्याला आपण कधीही कॉल करा मला. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव पंचवीस बारा सात हजार आठ.
मी सुर्डीचा आहे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. जे आमचं गाव पाणी फाउंडेशन दोन हजार एकोणीसमध्ये राज्यात पहिलं आलेलं आहे. आमच्या गावाने खूप कष्ट घेतले आणि राज्यात पहिलं आलं, पाणी अडवलं. आमच्या गावाला कुठलं धरण नाही, नदी नाही. आम्ही पूर्ण पाणी आमचं गावातच अडवलेलं आहे. त्या पाण्यातून आमची शेती सर्वांची समृद्ध झालेली आहे. आमच्यातील शेतकरी नव्वद टक्के शेती बागायत आहे. पूर्ण वळून घ्यायचं आहे. मित्रांनो, खरंच एक शेतकऱ्यासाठी चांगलं कार्य करता यावं म्हणून मी सुद्धा यूट्यूब चॅनल काढलेला आहे. सगळ्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा. शेअर करा का तर आणखीन शेतकऱ्यांना ही स्ट्रिक्ट बघता यावी.